नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आज मी तुम्हाला कच्च्या फणसाची भाजी करून दाखवणार आहे, म्हणजे या गऱ्यांची भाजी करून दाखवणार आहे आणि साध्या सोप्यामध्ये हिरव्या मिरचीची करून दाखवणार आहे. मसाल्याची केली तर आपल्याला लसूण कांदा वगैरे सर्व घालावं लागतं, पण आता ही मी तुम्हाला साध्या पद्धतीमध्ये भाजी करून दाखवणार आहे. तर आता हे मी सर्व व्यवस्थित गरे ह्यातले काढून साफ करून घेते, बियामधली पण सालं वगैरे काढून घेते, मग तुम्हाला दाखवते कसं काढलेत ते. चला तर मग हे सगळं मी साफ करून घेते. हे बघा, छान असे मी गरे बारीक करून घेतले आणि स्वच्छ धुवून पण घेतले आणि बिया असे फोडून घेतले. आपण बिया आधी पहिले फोडणीला घालायचे, जेणेकरून बिया लवकर शिजल्या जातात. आता आपण त्याला फोडणीला घालायला साधी फक्त हिरवी मिरची, मोहरी, जिऱ्याचा वापर करून आपण ही फणसाची भाजी करणार आहे. चला तर मग करूया. हे बघा, तेल छान तापलं आहे. आता आपण ह्यामध्ये जिरं घालून घेऊया. मी एक आणि अर्धा जरासं असं जिरं घालते, छान लागतं. एक चमचा मोहरी घालून घेऊया, छान तडतडू द्यायची. हे बघा, जिरं मोहरी छान असं भाजली गेली आहे, तडतडायला लागली. आता यामध्ये मी 5 ते 6 मिरच्या घेतल्या. मिरची, हिरव्या मिरचीची फणसाची भाजी खूप चांगली लागते. जशी मसाल्याची करतात लसूण घालून ती पण छान लागते, पण ही तर एक नंबर लागते. आपण जशी बटाट्याची भाजी करतो त्याप्रमाणे लागते. आता ही चांगलं व्यवस्थित मिरची भाजू देऊया तेलामध्ये. हे बघा, मिरची छान भाजली गेली आहे. तसा अर्धा चमचा हळद घालून जरा परतवून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये प्रथम बिया घालून घ्यायचे, कारण बिया आहे ना शिजत नाही, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट सगळं घातलं तरी चालतं, पण कधी कधी बिया शिजत नाही ना, त्यामुळे बिया आधी घालून थोडंसं पाणी घालून मग शिजू देऊया आणि मग नंतर आपल्याला त्यामध्ये गरे घालून घ्यायचे. त्यामुळे फणसाच्या बिया शिजल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे आधी यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकण मारून शिजू देऊया. आता आपण अर्ध्या अर्ध्या शिजू द्यायच्या, मग गरे टाकायचे. आता याला झाकण मारून शिजू देऊया. हे बघा, आता आपण त्यामध्ये पाणी किती घातलेलं, आता हे आटलं गेलं आहे. आता आपल्याला आणि थोड्याशा बिया पण अशा जराशा शिजल्या गेल्या आहे, पण अजून आपल्याला फणसाचे गरे टाकले ना तर शिजल्या जाणार. बघा, थोड्याशा झाल्या, जास्त नाही झाल्या, बघा थोड्याशा. आता ह्या गऱ्यामध्ये परत थोडंसं पाणी घालून आपल्याला शिजवून घ्यायचे, त्याच्यामुळे ते बाकीच्या बिया पण पूर्ण शिजून जाणार व्यवस्थित. तुम्ही डायरेक्ट केलं तरी पण होतं आणि भाजी तर नुसता मेन झालं तरी पण ही भाजी चांगली लागते. आता हे मी परतून घेते आणि यामध्ये पाणी घालून घेऊया आपल्याला थोडं.
हे बघा, छान परतून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये आपल्या अंदाजेनुसार चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि या भाजीला मी जे शिजण्यासाठी लागणारं जे पाणी आहे ना ते अर्ध ग्लास पाणी घालून मग पुन्हा वाफेवरच ही भाजी शिजवून घ्यायची. छान आता शिजली जाणार. आणि जास्त मोठा गॅस करायचा नाही, स्लो आणि फास्टच्या मध्ये वाफेवरती भाजी शिजवून घ्यायची. आता ही मी छान अशी वाफेवर भाजी शिजवून घेते. हे बघा, मस्त जिरं मोहरी हे जास्त टाकल्यामुळे छान अशी चव येते. बाकी आपण बघा फक्त याच्यामध्ये जिरं मोहरी आणि मिरचीचा वापर केला आहे. हे बघा, आपण आता छान परतून घेतलं आहे. तर आपल्याला यावरती झाकण ठेवून स्लो आणि फास्टच्या मध्ये ही भाजी शिजवून घेऊया आणि मध्ये मध्ये ढवळून बघायची. हे बघा, यातलं बरंच असं पाणी आटलं गेलं आहे. हा कापा फणस असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो एवढंच. आणि तशी भाजी छान शिजली आहे. पण आता आपल्याला झाकण न ठेवता हे पूर्ण पाणी आहे ना ते आता आपल्याला आटवून घ्यायची आहे. बिया तर आधीच व्यवस्थित शिजलेल्या होत्या, आता पण छान शिजल्या गेल्या. हे बघा, मस्त असं बिया झाल्या आहेत. फणस पण आपला छान शिजला गेला आहे. बघा, मस्त झाला आहे. फक्त आता आपल्याला हे पाणी आटवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अशी आपली भाजी झाली. पाणी पण छान आटलं गेलं. गॅस थोडा बारीक करून यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आणि एक नंबर लागते अशी भाजी. आणि अजून बाजारात फणस मिळतात आहेत, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे साध्या पद्धतीमध्ये नुसती हिरवी मिरचीचा वापर, जिरं मोहरीचा वापर करून आपण नक्की असं ओला खोबरं वगैरे घालून फणसाची भाजी करू शकता. खूप छान लागते. आता आम्ही मालवणी बोललो तर आमका खोबरा या होया जाता, म्हणून प्रत्येक भाजीमध्ये हे खोबरं हे असतंच. आता आपण हे थोडं खोबरं घातल्यामुळे थोडा वेळ अजून चांगली शिजू देऊया. हे बघा, मस्त अशी आपली भाजी बघा छान अशी सुकली गेली आहे, छान झाली. आता आपण गॅस बंद करून घेऊया. एकदम साध्या सोप्या पद्धतीत बघा खूप छान लागते, नक्की करा. हे बघा, आता मी भाजी तर झालेली आहे, तर त्यावर ना कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर असली तर घालायची, नसली तरी चालून जाते. अशी पण भाजी बिना कोथिंबीरची पण चांगली लागते, पण असली तर कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा, छान अशी मी फणसाची भाजी केलेली आहे. आपण पण नक्की करा. फणस बाजारात मिळतात आहे, त्यामुळे खूप छान लागते. साध्या सोप्या पद्धतीत मी भाजी दाखवलेली आहे. हे बघा मंडळी, छान अशी साध्या सोप्यामध्ये मी फणसाची भाजी मालवणी पद्धतीत जशी करतात तशी ते तुम्हाला ही दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.